नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, काय गावचं नाव म्हटले?
पिंपळगाव मांजरा.
पिंपळगाव मांजरा येथील शेतकरी आहेत आणि काही काम कारणास्तव आपल्या माधुचुंब्याकडे आले सुद्धा होते. तर त्याचबरोबर आपण आपल्या बहिणीच्या गावी म्हणजे नेकनूर येथे आलेलो आहे आणि इथूनच तुम्हाला हवामानाचे अपडेट देखील देणार आहोत. तर सांगायचं म्हणलं मित्रांनो, तर 20 तारखेपर्यंत महाराष्ट्राचा 90% भाग पावसाने व्यापला आहे. त्यातही 10-5% भाग जे सोडले असतील तर त्यांना 23 तारखेपर्यंत हा पाऊस कायम असणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील परिस्थितीबरोबरच आज एक मोठा अलर्ट देखील देण्याचा प्रयत्न करतोय. राज्यातल्या काही बहुतांश भागांना गारपिटीचा इशारा देखील देण्याचा प्रयत्न करतोय, कारण की टेम्परेचरचा प्रभाव पाहता आणि हिमकणांची संख्या ढगांमध्ये देखील अक्षरशः वाढताना दिसते. तर मोजक्या भागांमध्ये गारपिटीचे देखील चित्र निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. तर मला असंही वाटतं की वाशिमच्या वगैरे भागात काही ठिकाणी गारी पडल्या असतीलच. तर त्या भागांमध्ये आणि छत्रपती संभाजीनगर तसेच नाशिक नगर परिसर आणि धुळे भागांमध्ये काही मोजक्या भागांना हा अलर्ट असणार आहे. गारपीट काही जास्त मोठी नाहीये, पण बारीक गारा वगैरे अशा गोष्टी देखील घडतायत, कारण की ढगांमध्ये बर्फाचे हिमकण जमा होण्यासाठी वातावरण पोषक आहे. ज्यावेळेस ह्युमिडिटीची लेवल 80 पार किंवा 90 पार होते त्यावेळेस हे प्रकार देखील घडत असतात. हे प्रकार सहसा उन्हाळ्यामध्ये घडतात, पण बऱ्याच ठिकाणी जमीन पोळायला लागली, काही ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे जमिनीच्या अक्षरशः मातीचं जे प्रमाण आहे ते पोळायला लागते. त्याच वेळेस त्या गरमीच्या तीव्रतेमुळे तिथे ढगांमध्ये हे हिमकण देखील बनत आहेत. तर आता वळूयात उद्याच्या पावसाकडे. उद्या आहे 21 ऑगस्ट. महाराष्ट्राच्या उत्तर भागांमध्ये म्हणजे खानदेश, जळगाव या भागांमध्ये पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. यांच्या काही भागांमध्ये मागील सोडत असलेल्या भागांना आज देखील झालाय, कालही काही ठिकाणी हा पाऊस झालाय. तर यांच्या परिस्थितीत अजून 3 दिवस पाऊस कायम असणार आहे. नगरच्याही तालुका शहर परिसर संपूर्ण तालुक्याला भाग बदलत हा पाऊस असणार आहे. जालन्यातल्या बऱ्याच भागांमध्ये आज विश्रांती पाहायला मिळाली आहे, पण रात्रीच्या वेळी देखील काही ठिकाणी सकाळच्या पर्यंत सटकारे वगैरे राहतील. बीडच्या माजलगाव दक्षिण भागामध्ये, वडवणीच्या दक्षिण भागामध्ये, त्याचबरोबर जो काही पालीघाट वगैरे परिसर आहे याही भागांमध्ये पुढील 3 तासामध्ये आजच्या 21 ऑगस्टला मध्यरात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यानंतर विचार केला केज, बीड, धारूर या भागामध्ये पुढचे 3 दिवस इकडे वातावरण क्लिअर देखील पाहायला मिळेल, पण स्थानिक वातावरण तयार होऊन 2:30-3च्या पिरियडला ढगांची गर्दी जाणवायला सुरुवात होईल. यामध्ये अल्ट्रा सिरसचं प्रमाण अधिक असणार आहे, पण भाग घेण्याची व्याप्ती फक्त 25 ते 35% एवढी आहे. सर्वदूर पाऊस नाहीये, पण पुढील 23 तारखेपर्यंत कव्हरिंग पूर्ण करेल अशी आशा आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्याचं वातावरण काही प्रमाणात 23 तारखेनंतर कमी होईल आणि दिनांक 21 आणि 22 ऑगस्ट महाराष्ट्राला गरमीची लेवल अति असल्यामुळे, जसे की आपण सुरुवातीला सांगितलं की गारपिटीचा इशारा आहे, तर असे प्रकार 10-5 10-5% घडतीलच अशी शक्यता देखील वर्तवण्यात येते. तर आता राहिलेला आहे छत्रपती संभाजीनगर ते बुलढाणा मार्गावरचा भाग, कन्नड, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरचे गंगापूर, पैठण भाग आहेत.
यांना मात्र उद्याच्या 21 ऑगस्टला कव्हरिंगचं प्रमाण हे अजून दुप्पट वाढणार आहे. म्हणजे पैठणचा अजूनही काही भाग सोडला आहे, अंबडचाही सोडलेला आहे. तर अंबडच्या बऱ्याच भागांमध्ये उद्या संध्याकाळपर्यंत पाऊस प्रवेश करतोय. ही त्यांच्यासाठी गुड न्यूज जरी असली, व्याप्ती मात्र मागील काळामध्ये 25 होती, आता ही व्याप्ती 45% गेलेली आहे. म्हणजे अक्षरशः दुपटीकडे हा वाटचाल वाढते आहे. पण अंबड परिसर किंवा पैठण परिसरामध्ये उद्या विजांचा रेड अलर्ट तयार होतोय. सहसा पाथर्डी मार्ग ते पैठण मार्ग या भागामध्ये रेड अलर्ट आहे. त्यामुळे विजांचा धोका किंवा विजा पडण्याची भीती देखील या भागामध्ये जास्त प्रमाणात व्यक्त होते. तर पुढील अपडेट अशी आहे 23 ऑगस्टची, सॉरी 22 आणि 23 ऑगस्टची, की महाराष्ट्रामध्ये एक दिवसाआड एक दिवस सिस्टम बनते कमी होते, बनते कमी होते, ही प्रणाली चालू आहे. कुठल्याच भागांमध्ये एका दिवसामध्ये आता दिवाळीपर्यंत तरी एक दिवसामध्ये राज्य व्यापेल असा पाऊस होणार नाही. मान्सून पूर्णपणे दिल्लीपर्यंत जाऊन धडकलाय, तिथून तो रिटर्न घेण्याच्या मार्गावरती आहे. पुढील 15 ते 20 दिवसात तो रिटर्न घेणार आहे. तो कसा धुमाकूळ घालणार आहे हे मात्र आपण प्राईम मेंबरशिवाय अन्य कोणत्याच व्हिडिओमध्ये उल्लेख करणार नाही. प्राईम मेंबरशिपचा व्हिडिओ मागील आठवड्यापूर्वी दिलाय, कालचाही लाईव्ह दिलाय. ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजूनही प्राईम मेंबरशिप जॉईन लाईव्ह नसेल केलं तर खाली दिसत असलेल्या जॉईन बटनावरती जाऊन तुम्ही तो लाईव्ह जॉईन करू शकता आणि 59 पर मंथली पॅकचा उपयोग करून तुम्ही तो प्राईम मेंबरशिप देखील पाहू शकता. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, धुईचं प्रमाण महाराष्ट्राला फक्त 1 ते 2 दिवस पाहायला मिळाले, पण खरी धुई कोणत्या तारखेला आहे देखील त्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये आहे. तर आज आपण कुठे आहोत त्याच्याबद्दल अजून एकदा बोलतोय. आपण आमच्या बहिणीच्या घरी नेकनूर येथे आहोत. उद्याचा कार्यक्रम आमचा कल्पी झाला असेल, त्यानंतर पुन्हा बीड मार्गे गावाकडे परतणार आहे. तर उद्यापासून आपल्या ऑफिसमध्ये आपण लाईव्ह घेऊयात. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. हे आहेत नवनाथ खांडे सर. जसं तुम्हाला त्यांच्या गावाचं नाव सांगितलंच, हे आपल्याला त्यांच्या गावाहून इथे भेटायला आलेत. त्यांचं गाव अक्षरशः 55 किलोमीटर अंदाजे असेलच, बरोबर आहे का?
हा, 55 किलोमीटर.
हा, ते तिथे आलेले आहेत. जवळपास बीडचे बरेचसे ग्रुप ते कव्हर करतायत आणि त्यांचे मित्र देखील पाहत असतील अक्षरशः व्हिडिओच्या माध्यमातून. हे आपल्याला इथे आमच्या बहिणीच्या गावी भेटायला आलेले आहेत. त्यांचे देखील खूप खूप त्यांना पाहून तितका आनंद झालाय. पहिली गोष्ट की खूपच ते म्हणतात तुम्हाला पाहून आम्हाला आनंद झालाय. ठीक आहे, सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय, धन्यवाद.
सर्व शेतकऱ्यांना विनंती की सर्वांनी प्राईम मेंबरशिप घेऊन सर्वांनी सरला बी सहकार्य करावं आणि जे सर आपल्यासाठी माहिती देते ती सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा, हीच विनंती सर्वांना.